नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या मान्सून धमाका ऑफरच्या सर्व मैत्रिणी लाभ घेत आहे. जर तुम्ही पण घेतलेला नसेल तर तुम्ही सुद्धा त्याचा लाभ घ्या. सुंदर साड्या आहेत, कमी रेटमधल्या आहेत. आणि बघा मैत्रिणींनी, ही बँगलोरच्या मैत्रिणींनी साडी बुक केलेली आहे. सुंदर अशी साडी त्यांनी बुक केली आहे. दोन साड्या त्यांनी बुक केल्या, ही एक आणि ही एक. या दोन्ही साड्या त्यांना आता आपण पार्सलला टाकणार आहोत. तर आपण पहिले सर्वात साडी चेक करून दाखवूया आणि तुम्ही सुद्धा बघा, साडी तुम्हाला पण आवडली तर तुम्ही सुद्धा नक्की खरेदी करा मैत्रिणींनो. खूप छान साडी आहे, पार्टीवेअर आहे. हा पॅटर्न तर खूप छान मध्ये जातो बघा, सुंदर असा आहे बघा. साडी ओपन करून दाखवते पूर्ण साडी तुम्हाला. बघा, सुंदर असा पीस आहे. पीस सुद्धा भला मोठा दिलेला आहे. पीस आणि शिवण्यासारखा आहे, घट्ट आहे एकदम, असं फॅब्रिक जाडमध्ये आहे. आणि हे तुम्हाला ऑर्गेन्झा मध्ये जातो. पूर्ण स्कर्ट बॉर्डरला हीच आहे. हे बघा, अशी तुम्हाला साडी जाणार आहे. इथून स्कर्ट बॉर्डरला तुम्हाला डिझाईन चालू होते अशी. हा नेसता भाग आहे बघा मित्रांनो, हा नेसता भाग आहे एवढाच आणि इथून पुढे पूर्ण साडी तुम्हाला चालू होते. साडी खूप सुंदर आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झा आहे, मस्त आहे बघा. आणि हा नेसता भाग येतो, नेसता भाग सुंदर आहे आणि सुंदर असे त्याच्यामध्ये फ्लावर्स आणि सिक्वेन्स दिलेली आहे. तर साडी बघा मित्रांनो, खूप छान दिसते. तुम्हाला पण घ्यायचे असतील तर तुम्ही पण नक्कीच घेऊ शकता. आपल्या व्हॉट्सअप नंबरला बुक करायची आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणी. बघा, साडीचा लुक एकदम सुंदर जातो आणि मस्त आहे. साडीचा लुक एकदम छान जातो, मस्त साडी जाते. आणि तुम्हाला पण आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा मैत्रिणींनो. खालचा भाग दाखवून देतो बघा. असं स्कर्ट बॉर्डरला तुम्हाला ही डिझाईन येणार आहे. ही खालचा भाग आहे, पहिला दाखवला तो वरचा भाग होता. सुंदर आहे आणि साडी लांबी रुंदीला तर इतकी जबरदस्त आहे ना, मस्त आहे. साडीचा तर नाद करायचा नाही मैत्रिणी, इतकी सुंदर साडी आहे. हा एवढा फक्त नेसता भाग आहे तुम्हाला. आणि ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आहे, क्वालिटी बेस्ट आहे. जवळून दाखवते. आता दुसरी साडी आपण ओपन करूया. मॉस फॅब्रिकची साडी आहे ती. ही सुद्धा साडी त्यांनी बुक केलेली आहे, बँगलोरला चाललेली आहे ही साडी. तुमच्या समोरच ओपन करते साडीचा बघा, मॉस फॅब्रिक मधली साडी मैत्रिणींनो आणि सुंदर असे फ्लावर्स आहेत त्याच्यात बघा, सुंदर असे फ्लावर्स आहेत. तुम्हाला पण ही साडी हवी असेल तर नक्कीच खरेदी करा. ही साडी तुम्हाला 500 रुपयाला जाणार आहे ऑफर प्राइसमध्ये. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाते, ऑल ओव्हर साडी अशीच जाणार आहे. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला याच्यामध्ये बारीक डिझाईनमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस आहे. साडी बघा, लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे आणि हा पीस आहे. पीस सुद्धा छान आहे बघा. कपडा क्वालिटी एकदम सुंदर आहे बघा मैत्रिणी. आणि साडी घातल्यावर सुद्धा एकदम मस्त दिसते आणि एकदम लाईट वेट साडी आहे. आणि याच्यावर सुंदर असे ना तुम्हाला फ्लावर्स आणि फ्लावर्सला हायलाईट केलेलं थोडंसं तुम्हाला त्याच्यामध्ये फॉईल आहे. बघा काय सुंदर साडी दिसते बघा मैत्रिणी. साडी ना खरोखर छान छान आहे. ऑफर प्राइस आहे. ऑफर प्राइस असल्यामुळे तुम्ही बिनधास्त साडी खरेदी करा मैत्रिणी. आणि एकदम मस्त फॅब्रिक आहे. मॉस फॅब्रिकमध्ये ही साडी येते, त्यामुळे ही साडीचा एकदम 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 सॉफ्ट असण्याचं आहे साडी. असे तुम्हाला पूर्ण जातं. हे ब्लाऊज पीस, हे ऑल ओव्हर साडी. साडीला पूर्ण चमक आहे आणि लांबी रुंदीला तर साडी प्रॉपर येणार आहे, विषयच नाही. हे बघा, पूर्ण खालपर्यंत टेकवलेली आहे. आता खाली तुम्हाला दिसणार नाही, पण आपल्या चेक्स पर्यंत येऊन जाते. आणि ही सुद्धा हाईटला भरपूर मोठी साडी आहे. ही सुद्धा इतकी उंचीला आहे, त्यामुळे बिनधास्त खरेदी करा. सुंदर असे टसल्स वगैरे दिलेले आहेत या साडीला सुद्धा. तर चला मैत्रिणींनो, तुम्हालाही आवडत असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला जायचं आहे. 7276783427 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पाहून किंवा यूट्यूबचे लाईव्ह पाहून सुद्धा तुम्ही साडी बुक करू शकता, इन्क्वायरी करू शकता. तर चला आता ह्या साड्या आपण डिस्पॅचिंगला टाकणार आहोत. तर चला तुम्ही सुद्धा बुक करा लवकरात लवकर साडी. चला सगळ्या मैत्रिणींना बाय बाय. आणि साडी बुक केलेल्या ताईंना मनापासून धन्यवाद. त्यांनी विश्वास ठेवून साडी बुक केलेली आहे. बँगलोरला चाललेली आहे ही साडी. चला बाय बाय.